नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ST महामंडळाच्या कमाईत घसघशीत वाढ, सीएम शिंदेच्या प्रयत्नाचं यश, कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. काय असणार ती बातमी, चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढवी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यात विविध उपाययोजना लागू केल्या. मे महिन्यापासून ज्येष्ठ नागरिकांच्या STचा मोफत प्रवास तर महिलांना तिकीट दरात 50% सवलत देण्यात आली. त्यामुळे अनेक प्रवाशांनी ST प्रवासाला पसंती दिली. परिणामी ST महामंडळाच्या उत्पन्नात मोठी वाढ झाली. सर्वसामान्य नागरिकाचे प्रवासाचे साधन म्हणून STकडे पाहिले जाते. खेड्यापाड्यात पोहोचण्यासाठी आजही अनेक जण ST प्रवासाला पसंती देतात. प्रवाशांच्या सेवेसाठी राज्यभरात दररोज 15,922 ST buses दिवसाला 50 लाख किलोमीटर धावतात. या सेवेतून STला दिवसगणिक 27 कोटी रुपये उत्पन्न मिळते. वर्षाला हे उत्पन्न 9,855 कोटी रुपयाच्या घरात जाते. मात्र 87,000 कर्मचारी व 251 आगारावर होणारा खर्च जवळपास तितकाच असल्याने ST महामंडळ नेहमीच तोट्यात असते. सवलती दिल्याने ही संख्या 16 कोटी लाख झाली असून उत्पन्न 600 कोटी 82 लाखावरून थेट 915 कोटी 80 लाख झाले आहे. याशिवाय विविध 31 प्रकारच्या सवलतीसाठी राज्य सरकारने ST महामंडळाला 1144 कोटी रुपये अदा केले आहेत. त्यामुळे STची आर्थिक घडी काहीशी सुधारली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.